AMBERNATH पश्चिमेकडील घाडगेनगर परिसरातील जय हिंद मित्रमंडळाने यंदाही आपली पंचेचाळीस वर्षांची गणेशोत्सवाची परंपरा कायम ठेवली आहे. विशेष आकर्षण म्हणून यंदा मंडळाने कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिराचा देखावा उभारला आहे. हा संपूर्ण देखावा टाकाऊ मालापासून साकारण्यात आला असून पूर्णपणे पर्यावरणपूरक ठेवण्यात आला आहे. सदर गणेशोत्सव सात दिवसांचा असून या कालावधीत महिलांसाठी विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम, भजन, कीर्तन याचं आयोजन करण्यात आलं आहे. तसंच दररोज महाप्रसाद दिला जाणार आहे. मागील पंचेचाळीस वर्षांपासून ही परंपरा कायम राहिली असून आमची तिसरी पिढी हा उपक्रम राबवत असल्याची प्रतिक्रिया मंडळाचे अध्यक्ष योगेश गोरे यांनी दिली आहे.
साहेब, आमच्या मंडळाचं नाव जय हिंद मित्र मंडळ आहे आणि घाडगेनगर इथं मंडळ आमचं आहे. दरवर्षीप्रमाणे आमचा सात दिवसाचा गणपती असतो. सात दिवस आम्ही जेवण ठेवतो आणि रोज अ, भजन ठेवतो आणि असे छोटे मोठे कार्यक्रम महिलांसाठी कार्यक्रम करत असतो. मंडळाला पंचेचाळीस वर्ष झाले आतापर्यंत. गेल्या वर्षी आम्ही तिरुपतीचं डेकोरेशन केलं होतं. या वर्षी आम्ही महालक्ष्मी मंदिरचं डेकोरेशन केलेलं आहे. दरवर्षी नवीन नवीन संकल्पना आमची आज असते आणि ते आम्ही करत असतो. सर्व मंडळाचे कार्यकर्ते मिळून आम्ही सगळ्या गोष्टी करत असतो. या महिलांसाठी कार्यक्रम असतात, सात दिवस अन्नदान असतं आणि येणाऱ्या सर्व लोकांसाठी कार्यक्रम ठेवत असतो आम्ही. जंगराजूसाठी आम्ही सगळं जे आता डेकोरेशन बनवलं आहे हे सगळं वेस्टेज मटेरियलपासून बनवलेलं आहे. त्यामुळे आम्ही आमच्या सगळ्या मुलांचं, कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो. त्यांनी वेस्टेज मालापासून हे डेकोरेशन केलेलं आहे.
Usman Shah, three D news, Ambernath.